Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सण समारंभांना सुरुवात झाली की साड्यांची खरेदीही होतच असते. जर तुम्ही देखील दिवाळीनिमित्त किंवा दसऱ्यासाठी नवीन साडी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे दोन लेटेस्ट पॅटर्न दाखवले आहेत, ते नक्की बघा. सध्या अशा ब्युटिफुल प्युअर सॅटिन फॅब्रिकच्या मोती आणि डायमंड बुट्टी वर्कच्या जरी बॉर्डरच्या साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्यांना शिमर शाईन आहे. या साड्या सॉफ्ट आणि आरामदायी आहेत. या साड्यांसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीस मिळतो. एलिगेंट, स्मार्ट, स्टायलिश, क्लासी दिसण्यासाठी तुम्ही अशा दसऱ्यासाठी किंवा दिवाळीसाठी साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या नेसल्यानंतर स्मार्ट, एलिगेंट आणि क्लासी लुक मिळतो. काठपदर साडीचा हा मॉडर्न पॅटर्न कोणालाही आवडेल असाच आहे. या फॅन्सी साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीमधील चारही कलर खूप सुंदर आहेत. या साडीची किंमत 1000 ते 1500च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या साड्या इझी टू ड्रेप आहेत आणि खूप क्लासी लुक देणाऱ्या आहेत. सध्या साड्यांमध्ये अशा प्रकारच्या रंगोली फॅब्रिकच्या सॉफ्ट, एलिगेंट लेहरिया पॅटर्नच्या डिझायनर साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. सेक्विन एम्ब्रॉयडरी कटवर्क बॉर्डरच्या या साड्या तीन कलर शेडमध्ये बघायला मिळतात. या साडीसोबत हेवी डिझायनर ब्लाऊज पीसही दिलेला आहे, जो रेडी टू वेअर आहे. या साड्यांमध्ये कलर देखील खूप छान छान आहेत. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. जर तुम्हाला डिझायनर साडीमध्ये नवीन पॅटर्न हवा असेल तर तुम्ही असे लेटेस्ट पॅटर्न नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.